सकाळी उठल्यानंतर ना पहिल्यांदा आधी जो स्वयंपाक आहे ना तो सगळा मी आवरून घेतला, कारण की आम्हाला दुपारी जायचं होतं मूवी पाहायला. तर दीडचा शो होता म्हणून मग म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे आवरावा, जेणेकरून मग आपण जेवण वगैरे करून मूवी पाहण्यासाठी जाऊ शकतो. तर पूर्ण दिवस जो आहे तर तो माझा खूप बिझी गेला. एखादा दिवस खूप घाईचा असतो कधी-कधी, म्हणजे दिवस कधी येतो आणि कधी जातो हे समजतच नाही. तर मग सकाळी जीविका उठली होती, तर त्यानंतर मग ती फ्रेश वगैरे झाली. तर तिचं सगळं उरकेपर्यंत मग मी जेवढं काही माझी कामं असतात डेलीची तर ती सगळी आवरून घेतली. आणि त्यानंतरनं मग फिश टँक जो आहे तर तो सुद्धा साफ करायचा होता, तर मग जीविकासोबत तो सुद्धा मी क्लीन करून घेतला. आता मूवीला जायचं आहे म्हणून मग कपडे वगैरे जे आहेत तर ती इस्त्री करायला घेतली. मूवी पाहून आलो आणि त्यानंतरनं मग संध्याकाळचा स्वयंपाक आवरला आणि जीविकाला घेऊन उरसामध्ये फिरायला गेलो. तेथून आल्यानंतर ना मग तिचा जो प्रोजेक्ट होता तर तो कंप्लीट करायला घेतला. एखादा दिवस खरंच खूप गडबडीचा असतो. आवडला असेल तर सबस्क्राईब करा.